गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
स्वराज्य रक्षक पुणे आयोजित राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार पंढरपूर तालुक्यातील देवडे ग्रामपंचायतचे सरपंच सौ प्रमिला झांबरे यांना प्रदान करण्यात आला. पुणे येथे आयोजित पुरस्कार वितरण सोहळ्यात सरपंच संघटनेचे नेते बाबासाहेब पावसे यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांच्या संकल्पनेतून देवडे गावात सरपंच सौ प्रमिला झांबरे या अनेक विधायक उपक्रम राबविताना दिसून आले आहेत. तर शासनाच्या विविध योजनांचा लाभ ग्रामस्थांना मिळावा यासाठी पाठपुरावा करताना नेहमी दिसून आले आहेत. नुकतेच त्यांनी देवडे ग्रामपंचायत कार्यालयामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे मोफत फॉर्म भरून देऊन नंतर त्या महिला लाभार्थींना पैसे जमा झाल्यानंतर महिलांना ग्रामपंचायतमध्ये बोलवून रक्षाबंधन सणासाठी मोफत पैसे काढून देऊन सोलापूर जिल्ह्यात उत्तम कामगिरी बजावली होती. त्यांच्या या कार्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन साहेब यांनी पत्राद्वारे संवाद करून कौतुक केले होते. सरपंच सौ प्रमिला झांबरे यांच्या अनेक विधायक उपक्रमाची दखल घेत आदर्श सरपंच म्हणून त्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी सदस्य चांगदेव पाटील, सदस्य मोहन मोरे, सामाजिक कार्यकर्ते सोमनाथ झांबरे, युवा नेते विष्णू भोसले उपस्थित होते.